maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
खराबवाडी गावातील सारा सिटीमध्ये MNGL पाईपलाईनला भीषण आग, थोडक्यात अनर्थ टळला. खराबवाडी गावातील सारा सिटीच्या मुख्य कार्यालयाच्या बाजूला असणाऱ्या A3 इमारतीच्या जवळ MNGL गॅसच्या उघड्यावर पडलेल्या पाईपलाईनला भीषण आग लागल्यानं काही वेळ संपूर्ण सारा सिटी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी MNGL कार्यालयाच्या टोल फ्री नंबरवर फोन करूनही त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिला गेला नाही. दैव बलवत्तर म्हणून स्थानिक नागरिक आणि म्हाळुंगे MIDC police ठाण्याच्या पोलीस यांच्या मदतीनं चाकण नगर परिषद अग्निशमन दलाच्या मदतीनं आग विझवण्यास यश आलंय, नाहीतर मोठा अनर्थ झाला असता. MNGL अधिकारी यांना व खाजगी कंत्राटी कर्मचारी हे आग लागल्यावर 1 तासांनी घटनास्थळी दाखल झाले. बऱ्याच ठिकाणी MNGLची गॅस लाईन उघडी असल्याचं दिसून येत आहे. अधिकारी हे वेळोवेळी संपर्क करूनही घटनास्थळी उपस्थित नव्हते. उद्या काही अपरिचित घटना घडली असती तर याला जबाबदार कोण, हा मात्र अनुत्तरित प्रश्नच म्हणावा लागेल. घटनास्थळी म्हाळुंगे MIDC police व पोलीस पाटील किरण किर्ते, त्याचबरोबर स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता जाळ वाढला उलट.
आता शेवट आहे ना, शेवट आहे, गॅस शेवट आहे.
News15 मराठीसाठी आशिष ढगे पाटील, चाकण, पुणे.